आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा, बातम्यांचा वेगवान आढावा. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता. आरोपींविरोधात पुरावे नाहीत, केवळ संशयाच्या आधारे आरोपींना शिक्षा सुनावता येत नाही, न्यायालयाकडून स्पष्ट. स्फोट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी. sadhvi pragya singh दुचाकीची मालक होती हे सिद्ध होत नाही, तसंच दुचाकीचा चॅसी नंबरही रिकव्हर झाला नसल्याचं कोर्टाचं निरीक्षण. प्रसाद पुरोहितांनी आरडीएक्स आणल्याचा कोणताही पुरावा नाही. प्रसाद पुरोहितांसंदर्भात कोणतीही मान्यता घेण्यात आली नाही, कोर्टाचं निरीक्षण. विशेष एनआयए कोर्टाच्या निकालाविरोधात मालेगाव बॉम्बस्फोटातील पीडितांचं कुटुंबीय उच्च न्यायालयात जाणार. पीडित कुटुंबियांचे वकील ॲडव्होकेट शाहिद नदीम यांची प्रतिक्रिया. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी sadhvi pragya singh यांची निर्दोष मुक्तता. तब्बल सतरा वर्षांनी sadhvi pragya singh निर्दोष. sadhvi pragya singh निकालानंतर आरोपीच्या पिंजऱ्यातच भाऊक, सतरा वर्ष अपमानित झाले, केवळ संन्यासी होते म्हणून जिवंत राहिल्याची प्रतिक्रिया. समीर कुलकर्णी यांना कोर्टात अश्रू अनावर, सतरा वर्ष आम्ही पीडित होतो, आज आमचा पुनर्जन्म झाला, समीर कुलकर्णी यांची भावना. देशसेवा करतोय, करत राहणार, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी कर्नल पुरोहित यांची निकालानंतर प्रतिक्रिया. मला चुकीची अटक करण्यात आली, टॉर्चर करण्यात आलं, माझ्या मुलांना आणि पत्नीला आतंकवाद्याचा मुलगा पती म्हटलं गेलं, मालेगाव स्फोटावर रमेश उपाध्याय यांची प्रतिक्रिया. मालेगाव निकालानंतर sadhvi pragya singh यांच्या सुरतच्या घरी आनंद साजरा. sadhvi pragya singh यांच्या बहिणीकडून पेढे भरवून जल्लोष. पुण्यात पतितपावन संघटनेचा lieutenant general colonel Prasad Purohit यांच्या घरासमोर जल्लोष, फटाके फोडून हातात त्यांचे पोस्टर आणि तिरंगा घेऊन घोषणाबाजी. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालानंतर मालेगावात जल्लोष, महात्मा फुले चौकात हिंदुत्ववादी संघटनांकडून घोषणाबाजी. पोलिसांचा विरोध डावलून फटाके फोडले, पोलीस आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट. मालेगाव बॉम्बस्फोट निकालाच्या पार्श्वभूमीवर मालेगाव पोलीस अलर्ट मोडवर, शहरातील मुख्य चौकात बंदोबस्त. दहशतवाद ना कधी भगवा होता ना कधी राहणार, मालेगाव निकालावर मुख्यमंत्री फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. हिंदू कधीही देशविरोधी कृत्य करू शकत नाही, मालेगाव स्फोटाच्या निकालावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. सगळे सुटले तरी एवढी वर्ष ते जेलमध्ये होते, शिक्षा भोगली आहेच, त्यामुळे कोर्टाचा निकाल आपल्याला मान्य करावा लागेल, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. हा न्याय नाही, मालेगावचे स्थानिक आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांची निकालावर प्रतिक्रिया.
दहशतवादाचा आणि जिहादाचा रंग हिरवाच, निकालानंतर नितेश राणेंची प्रतिक्रिया. मालेगाव बॉम्बस्फोट निकालावर उमा भारती यांनी एक्स पोस्ट करत केलं साध्वी प्रज्ञा सिंग यांचं अभिनंदन, न्यायालयासही मानले आभार. सत्याचा विजय झाला. काँग्रेसनं हिंदू दहशतवादाच्या नावाखाली कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा यांचे हाल केले. मालेगाव स्फोट निकालावर खासदार नरेश म्हस्के यांची प्रतिक्रिया. मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल जाहीर. साध्वी प्रज्ञा सिंग यांचे पहिले वकील उमेश वालझाडे यांनी निकालाचं केलं स्वागत. कुठलाच पुरावा मिळालेला नाही. राज्य आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं, त्यामुळे खोटे पुरावे रचले. काँग्रेसनं हिंदू समाजाची माफी मागावी. मालेगाव सत्याचा पुन्हा विजय झाला. क्रूर काँग्रेसचा काळ हिंदू विरोधी कसा होता या निकालातून पुन्हा सिद्ध. मुस्लिम वोट बँकेसाठी काँग्रेसनं केलेलं हे एक षडयंत्र होतं. हिंदू कधीही आतंकवादी होऊ शकत नाही हे सिद्ध झालं. काँग्रेस आणि राहुल गांधींनी माफी मागावी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावर किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. भगवा आतंकवाद म्हणून सेवाभावी हिंदुत्ववादी संघटनांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. न्यायमूर्तींचे आभार. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावर अजित गोपछडेंची प्रतिक्रिया. मालेगावच्या निकालाचं स्वागत. निकाल असाच येईल हे अपेक्षित होतं, तर सुशीलकुमार शिंदे यांनी केलेला भगवा आतंकवाद शब्दप्रयोग न्यायालयानं हाणून पाडला. मालेगाव निकालावर गोविंद शेंडे यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंनी सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची माहिती, मात्र मुंडेंनी माध्यमांना प्रतिक्रिया देणं टाळलं. कोल्हापुरात सतेज पाटलांना मोठा धक्का. दिवंगत माजी आमदार पी एन पाटील यांचे दोन्ही पुत्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यावर ठाम. यवतमाळच्या नेरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल तीन ते चार माजी नगरसेवकांसह शिंदेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. राज्यात दोन हजार अकरा पर्यंतची अतिक्रमणं नियमित करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची घोषणा. तीस लाख नागरिकांना लाभ. खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये ईडब्ल्यूएस आरक्षण नाही, सरकारकडून अधिकृत स्पष्टीकरण. जागा वाढवल्याशिवाय ईडब्ल्यूएस आरक्षणाची अंमलबजावणी होणार नसल्याचं वैद्यकीय शिक्षण विभागाकडून स्पष्ट. कबुतरांना दाणे टाकल्यास आता गुन्हा दाखल होणार. कबुतरांना दाणे टाकणं मानवी आरोग्यास हानिकारक, मुंबई high court चा महत्त्वाचा निर्णय. गणेशोत्सवाची सुट्टी जाहीर करा. सीबीएसई, आयसीएसई शिक्षक तसंच शाळा बस चालकांचं शासनाला पत्र. नंदुरबारमधील जिल्हा परिषदेच्या एक हजार शंभर शाळा सीसीटीव्ही विना, राज्यातील सर्वच शाळांना सीसीटीव्ही लावण्याचे शासनाचे आदेश.
भिवंडीवाडा मार्गावर खड्ड्यांमुळे तरुणाचा मृत्यू. संतप्त ग्रामस्थांचा रुग्णवाहिका रस्त्यावर ठेवून रास्ता रोको. एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागं होणार का, नागरिकांचा संतप्त सवाल. एअर कंडिशनिंग सिस्टीममधील गंभीर त्रुटीमुळे मुंबई विमानतळावरील इंडिगोची फ्लाईट रद्द. कर्मचारी आणि पायलट उड्डाणासाठी तयार होते, मात्र प्रवाशांनी अशा परिस्थितीत प्रवास करण्यास तीव्र विरोध केल्यानं फ्लाईट रद्द. पालघरच्या वांद्री धरण परिसरातील खैर जातीच्या शेकडो झाडांची तस्करी रोखण्यात पालघर वनविभागाला अपयश, तर वनविभाग अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून तस्करी सुरू असल्याचा पर्यावरण प्रेमींचा आरोप. पालघरमध्ये वानगाव रेल्वे पुलाच्या शेजारी सर्व्हिस रोड दोन महिन्यातच उखडला. ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा प्रकार समोर. पोर्शे कार अपघात प्रकरणी पुणे न्यायालयानं अल्पवयीन मुलाच्या वडिलांचा तात्पुरता जामीन अर्ज फेटाळला. आईच्या वैद्यकीय स्थितीचा हवाला देत मागितला होता जामीन. कोल्हापूरच्या नांदणीमधील हत्तीणीला परत आणण्यासाठी लोकप्रतिनिधींकडून स्वाक्षरी मोहीम. लवकरच महादेवी हत्तीणीचा विषय संसदेत मांडू, धैर्यशील माने यांची ग्वाही. पुण्यातील चंदननगर परिसरात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजातील लोकांच्या घरात मध्यरात्री घुसून गोंधळ घातल्याचा आरोप. पोलिसांनी गुन्हा दाखल करून न घेतल्याचा स्थानिकांचा आरोप. साताऱ्याच्या कराडमध्ये सोन्याची अकरा बनावट बिस्किटं पोलिसांनी पकडली, तीन जणांना अटक केली. पावसानं उसंत घेतल्यानं सांगलीच्या कृष्णा नदीच्या पातळीत चार फुटांची घट, कृष्णेची पातळी बावीस फुटांवर. साताऱ्याच्या माणमधील बिदालमध्ये रंगली बैलांची तोरण मारण्याची स्पर्धा. राज्यभरातून एकशे बावीस बैलांचा स्पर्धेमध्ये समावेश. नाशिकच्या जेलरोड परिसरात भारत भूषण सोसायटीत दिवसाढवळ्या दरोडा. एसी रिपेअरिंगच्या बहाण्यानं घरात शिरकाव. मंगळसूत्र चोरी करणाऱ्या चोराला चोप. नाशिकच्या नाशिक रोड परिसरातली घटना. नाशिकच्या गाडेकरमळा आणि खर्जुलमळा इथे बिबट्याचा वावर. घरासमोर पाळीव कुत्र्यावर बिबट्याचा हल्ला. अहिल्यानगरच्या अकोलेतील भंडारदरा धरण नव्वद टक्के तर मुळा धरण पंधरा पंच्याऐंशी टक्के भरलं. पंधरा ऑगस्टपर्यंत भंडारदरा धरण भरण्याची परंपरा यंदाही कायम राहणार. बीडमध्ये जिल्हाधिकारी कचेरीसमोर भर रस्त्यात पती पत्नीची एकमेकांना मारहाण. दुचाकीवरून घरी जाताना शाब्दिक वादातून मारहाण. धाराशिवच्या लोहारातील नागराळ जिल्हा परिषदेच्या शाळेत सडलेला पोषण आहार, बुरशी आलेली तूर डाळ, मूगडाळ आणि मटकी तर अळे आणि किडेही आढळले. पालकांकडून संताप व्यक्त.
शालार्थ आयडी घोटाळ्यात शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे आणि रोहिणी कुंभार यांना अटक, राज्यस्तरीय एसआयटीची कारवाई. हिंगोलीत तरुणावरील चाकू हल्ल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल, सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल. धाराशिवच्या संजितपूर इथे शेत रस्त्यासाठी मायलेकरांचं बांधावर उपोषण, रस्ता नसल्यानं तेरणाकाठची तीन एकर सुपीक जमीन पडीक. जुन्या भांडणाचा बदला म्हणून घरातील पुरुषांवर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप, धाराशिवच्या भूममधली घटना. जालन्याच्या भोकरदन तालुक्यात खादगावात शिवरुद्र योगी महाराजांचं आश्रमाभोवती झालेल्या अतिक्रमणाविरोधात आंदोलन, उपोषणासहित संजीवन समाधी घेण्याचा इशारा. लातूरमधील उदगीर शहराच्या पाणीपुरवठ्याचा मुख्य स्रोत असलेला बनशेळकी तलाव शंभर टक्के भरला. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे उदगीरकरांची पाण्याची चिंता मिटली. भंडारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत महायुतीची एकहाती सत्ता, उर्वरित सहा निकालही महायुतीच्या बाजूनं, महायुतीचा अकरा जागांवर विजय. अकोल्यात काँग्रेसला मोठा झटका, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार राहिलेल्या अभय पाटील यांचा काँग्रेसला रामराम. यवतमाळमधील जिल्हा परिषद शाळांच्या तीनशे ब्याण्णव जीर्ण वर्ग खोल्यांचं नव्यानं बांधकाम, सव्वीस कोटींच्या निधीतून आठशे सतरा शाळांची होणार दुरुस्ती. राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेढे यांचं निधन, नागपूरच्या अहिल्या मंदिर धंतोलीत घेतला अखेरचा श्वास. नागपूरच्या महाराजबाग प्राणी संग्रहालयातील वाघांच्या पिंजऱ्यातील एक वेडसर व्यक्ती शिरल्याची घटना, वाघ नाईट शेल्टरमध्ये असल्यानं इस्माचा जीव वाचला. गायीला वाचवण्याच्या प्रयत्नात नाल्यात वाहून गेलेला गुराख्याचा मृतदेह सापडला, घटनास्थळापासून दोनशे मीटर अंतरावर सापडला मृतदेह, गोंदियाची घटना. गावातील जागेच्या वादातून महिलेला बेदम मारहाण, अमरावतीच्या विरशी गावातली धक्कादायक घटना. अकोला शहरातल्या राजीव गांधीनगरमध्ये अज्ञात व्यक्तीनं मध्यरात्री तीन दुचाकी जाळल्या, अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. भंडारा उपविभागातील अठ्ठेचाळीस पोलीस पाटील पदभरती रद्द, नागपूर उच्च न्यायालयाचा निर्णय, अन्यायग्रस्त उमेदवारांना दिलासा. गणेशोत्सवानिमित्त दिवा चिपळूण दिवा मेमू या दैनिक अनारक्षित विशेष ट्रेनच्या आणखी दोन सेवा चालवण्यात येणार, रिझर्वेशन न मिळाल्यांना याचा होणार मोठा फायदा. गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्यांसाठी मध्य रेल्वेच्या चव्वेचाळीस अतिरिक्त विशेष गाड्या, गणेशोत्सव काळात आता एकूण दोनशे शहाण्णव विशेष ट्रेन गणेश भक्तांच्या सेवेत. सिंधुदुर्गच्या कणकवलीतील हरकुळ धरण भरलं, धरण ओव्हरफ्लो झाल्यानं विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. मुंबई गोवा महामार्गावर कंटेनर उलटला, वाकण परिसरातली घटना, मुंबईकडे येणाऱ्या वाहतुकीवर परिणाम.
प्रेयसी बोलत नाही म्हणून प्रियकरानं विषप्राशन केलं. रत्नागिरीतील संगमेश्वरच्या कुंडी धावडेवाडीतली घटना. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये महावितरणच्या स्मार्ट मीटरच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचा विराट मोर्चा, हजारो नागरिक रस्त्यावर.